हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी lifestyle, fashion, beauty, makeup, skin care अशा बऱ्याच साऱ्या सब्जेक्टवर व्हिडिओ हे घेऊन येत असते. जर तुम्हीही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नेसायला प्रत्येक स्त्रीला आवडते आणि साडीमध्ये प्रत्येक स्त्री ही सुंदरच दिसते. कितीही वय वाढलं तरी Sari ही असा आउटफिट आहे की तो स्टाईल करता येतो. साडीमध्ये प्रत्येक स्त्री ही सुंदरच दिसते आणि Sari म्हटलं की प्रत्येक लेडीजला हा आवडता विषय आहे. तर Sari हा असा आउटफिट आहे की तो कोणत्याही वयामध्ये स्टाईल करता येतो. वय वाढलं की प्रत्येक स्त्रीला हलक्या फुलक्या, आरामदायी आणि तितक्याच फॅन्सी डिझाईन टाईपच्या आणि हलक्या फॅब्रिकच्या, हलक्या फुलक्या, कमी वेटच्या साड्या ह्या हव्या हव्याशा वाटतात. तर जास्त वयात स्त्रियांना हेवी वेटच्या साड्या कॅरी करणं हे खूप जास्त अवघड जातं. अशा प्रकारच्या ज्या कॉटनच्या साड्या आहेत त्या खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये आहेत आणि ह्या खूप सॉफ्ट साड्या आहेत. ह्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. अगदी ट्रेंडिंग न्यू कॉम्बिनेशनच्या स्टायलिश प्रीमियमच्या साड्या आजकाल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर जास्त वयाच्या स्त्रियांसाठी ह्या साड्याही खूप सुंदर आहेत. आजकाल मार्केटमध्ये अशा साड्या अवेलेबल आहे की जास्त वयाच्या स्त्रियाही स्टायलिश आणि मॉडर्न लुक करू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या नवीन ट्रेंडी आणि लेटेस्ट फॅशन मध्ये असलेल्या साड्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्या अशा मस्लिन कॉटनच्या साड्या खूप जास्त फॅशन मध्ये आहे. या साड्या लाईट वेट असून डिजिटल प्रिंट वर्क मध्ये येतात. साड्या पेस्टल कलर मध्ये असून साडीची border rainbow thread weaving design मध्ये येते. त्यामुळे ह्या साड्या खूपच जास्त आकर्षक दिसतात. या साडीच्या काठावर क्रॉस जीपीओ लेस आहेत आणि या साडीसोबत डिजिटल प्रिंटचा असा रनिंग ब्लाऊज पीस ही मिळतो. तर तुम्हाला जास्त वयातही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक हवा आहे तर अशा पॅटर्नच्या साड्या नक्कीच तुम्ही वापरू शकता. या साड्या खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. त्याचबरोबर जास्त वयाच्या स्त्रियांनी यंग आणि स्मार्ट लुक मिळण्यासाठी Sari जर तुम्ही चूज करत असाल तर काय करा की शक्यतो मोठ्या प्रिंटवाल्या ज्या साड्या असतात त्या अवॉइड करा. तर शक्यतो तुम्ही काय करा की छोट्या प्रिंटच्या साड्या ह्या चूज करा. त्याने काय होईल, त्यामध्ये तुमचं वय हे जास्त दिसून येणार नाही आणि तुम्हाला एक स्मार्ट लुक ही मिळेल. आता त्याचबरोबर ब्लाऊज मध्येही जर तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेणार असाल तर काय करा की ब्लाऊज हे 3/4 स्टिच करून घ्या. स्लीवलेस किंवा शॉर्ट ब्लाऊज स्टिच करून घेणं हे शक्यतो अवॉइड करा. तर त्याने काय होतं की त्यामध्ये तुमचं फॅट हे व्हिजिबल होतं आणि तुम्ही जाड असल्यासारख्या आणि जास्त वयाच्या दिसून याल. त्यामुळे शक्यतो 3/4 स्लीवचाच ब्लाऊज हा स्टिच करून घ्या.
त्याचबरोबर तुम्ही वर्किंग वुमन असाल, ऑफिस वेअरसाठी Sari नेसायची असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या लिनन आणि कॉटनच्या साड्या नक्की वापरू शकता. त्याने तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. आणि त्याचबरोबर आता ज्वेलरी, जेव्हा तुम्ही Sari वेअर करता तेव्हा बऱ्याच लेडीजला अशी सवय असते की साडीमध्ये खूप मोठं मंगळसूत्र हे घालायचं, तर तो लुक अजिबात चांगला वाटत नाही, तर तो लुक आणखीनच एजेड दिसतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही काय करा, एक छान असं मिनी मंगळसूत्र हे वेअर करा, त्याने तुमचा लुक स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. अशा प्रकारच्या साड्या किंवा अशा पद्धतीने जर तुम्ही Sari वेअर केली तर तुमचा लुक नक्कीच यंग आणि स्मार्ट दिसेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.